नमस्कार, न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे.
आमच्या हक्काचं बावीस टीएमसी पाणी आणू, आमच्या हक्काचं तेवीस टीएमसी पाणी आणू. आणि जसं विधानसभेचे इलेक्शन पुढे यायचे त्यावेळेस ठाकूर साहेब साक्षीदार आहेत त्याचे, त्यावेळेस फ्लेक्सवरती कॅनल, फ्लेक्सवरती पोकलेन आणि त्याचा नारळ फोडला की लोकांनी त्यांना मतदान देऊन टाकलं. पण भाऊ, आपल्या मार्गदर्शनाखाली जसा उठाव झाला त्यावेळेस ह्या धाराशिव जिल्ह्याला न्याय देण्याचं काम पहिल्या माझ्या दोन लाडक्या मंत्र्यांनी केलं. एक माझे मुख्यमंत्री एकनाथजीभाई शिंदे आणि दुसरे माझे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्रजीभाई फडणवीस. दोन मंत्री होते सुरुवातीला. पहिल्याच कॅबिनेटमध्ये जवळपास साडे अकरा हजार कोटीचा निधी धाराशिव जिल्ह्याचा दुष्काळ समाप्त करण्यासाठी वर्ग केला. त्याबद्दल तमाम धाराशिवकरांच्या वतीनं मी माझे मुख्यमंत्री एकनाथजीभाई शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजीभाई फडणवीस यांचं अभिनंदन करतो, त्यांचा धन्यवाद देतो. आणि आज जे निधी आपण दिला, ज्यावेळेस वेळोवेळी आपण बैठका घेतल्या, आज त्याचं फलित काय तर त्या बोगद्याचं जेऊरपासून तो मिरगावांपर्यंत अठ्ठावीस किलोमीटर बोगद्याचं काम आज पूर्ण होत आलेलं आहे. पंच्याण्णव ते अठ्ठ्याण्णव टक्के काम पूर्ण झालेलं आहे. त्या ठिकाणी साठवण विहिरीचं काम चाललंय, फाउंडेशनचं काम चाललंय. त्या ठिकाणी अडीच हजार एच पीच्या सात मोटर बसणार आहेत आणि फक्त पाचशे मीटर पाणी लिफ्ट करून ते आपल्या कोळगावच्या बॅकवॉटरमध्ये करणार आहे. भाऊ, परत एकदा नम्र विनंती करतो, आज अठ्ठ्याण्णव टक्के काम पूर्ण झालेलं आहे पाणी याचं. आमचं स्वप्न आहे, धाराशिवकरांचं गेल्या तीस वर्षापासूनचं स्वप्न आहे, त्याला फक्त ह्या लोकांनी कोपऱ्याला गोळ लावायचा प्रयत्न केला. आज परत एकदा कळकळीची नम्र विनंती तुम्हाला करतोय, अठ्ठ्याण्णव टक्के काम आहे. पुढच्या दहा दिवसामध्ये सर्व जलसंपदा अधिकारी, आपण आमचे लाडके जलसंपदा मंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि आम्ही ह्या भागाचे सर्व आमदार यांची बैठक लावा. हे पाणी आपल्या मार्गदर्शनाखाली गुढीपाडव्याला माझ्या कोळगावमध्ये पडलंच पाहिजे, ही आग्रहाची विनंती आपल्याला करतोय. बस एवढीच माझी मागणी, याच्यापेक्षा माझी कुठलीच मागणी नाही. माझ्या तमाम धाराशिवकरांच्या वतीनं ही अतिशय म्हणजे ज्यांनी आज जवळपास अठरा ते वीस लाख माझ्या धाराशिवचं मतदान आहे. गेल्या तीस वर्षापासून घरटी एक दोन एक दोन मुलं कोरडवाहू जमीन असल्यामुळं जगायला मुंबई, ठाणे, पुणे ह्या ठिकाणी जातात आणि ती अवकळा कुठेतरी घालवायचं काम, ते सत्कर्म आपल्या हाती येणार आहे आणि आपल्याला त्याचं पुण्य मिळणार आहे. म्हणून येत्या पंधरा दिवसामध्ये मला वाटतं तुम्ही माझी विनंती आपल्या ह्याच्यातनं मान्य कराल, मीटिंग लावा. गुढीपाडव्याला हा उजनीतला सात टीएमसी पाण्याचा पहिला थेंब माझ्या कोळगावमध्ये पडला पाहिजे, एवढं नम्र विनंती करतो. तसंच गेल्या पस्तीस चाळीस वर्षांनी हा परांडा शहर तुम्ही बघितला असेल, परांडा भूम परांडा असेल, बहु खेदानं सांगा असं वाटतंय, शिवाजी महाराजांचा पुतळा ह्या ठिकाणी नाहीये. खेदानं सांगावंसं वाटतंय. आज आम्ही त्या सोनारीच्या चौकामध्ये, करमाळा फाटा आणि सोनारिका त्या चौकामध्ये मला या ठिकाणी शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करण्यासाठी आपल्या मार्गदर्शनाखाली परमिशन द्यावी, परवानगी मिळावी, हे आपल्याला नम्र विनंती करतो. आपल्या वेगवेगळ्या लाडक्या बहिणीच्या योजना आल्या आहेत, एक रुपया पीक विमाच्या योजना आल्या आहेत, एनडीआरएफच्या माध्यमातून शेतकऱ्याला आपण मदत करतोय. आज मुलींना मोफत शिक्षणाच्या योजना आणल्या आहेत, त्याचा उपयोग हो आपण स्वतः करावा, एवढंच मी आपल्याला विनंती करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय maharashtra.